नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये खरं तर प्रिया जी आहे ती कशा पद्धतीने स्वतःची सुटका करून घेणार आहे, म्हणजेच साक्षीच्या त्रासाला अक्षरशः ती जेलमध्ये वैतागलेली असते आणि त्यानंतर ती असं भयानक कृत्य करते की त्यामध्ये ती स्वतःच अडकून फसलेली असते. तर तुम्ही ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. सायली आणि त्याचसोबत अर्जुनने पूर्ण फत्ते मिशन केलेलं असतं. पूर्ण आजीला सायलीचं आता कौतुक वाटायला लागलेलं असतं की सायली खरंच आपल्या घरासाठी परफेक्ट आहे, हे सुद्धा कुठेतरी आता पूर्णाजीला समजून गेलेलं असतं. त्यांच्या घरासाठी सायलीच ही एकमेव लाडकी सून आहे आणि तीच आपलं हे घर उत्तमपणे सांभाळू शकते हे सुद्धा आता पूर्णाजीला वाटत असतं. तर दुसरीकडे मात्र जेलमध्ये गेलेली साक्षी आणि त्यासोबत प्रिया या दोघीही जणी आता एकमेकींवर खूप जास्त रागवलेल्या असतात. खरं तर साक्षीचा एवढा मोठा जो काही अपमान असतो, त्यासोबत इतके दिवस साक्षीने जी काही खोटं बोलण्याची परीक्षा ठेवलेली असते सुरू, ती मात्र आता सगळी काही या प्रियामुळे उद्ध्वस्त झालेली असते आणि त्यामुळे साक्षी जी आहे ती खूप जास्त खवळलेली असते. तिला आता कळून चुकतं की नाही, आता या प्रियाला जराही माफ करायचा नाही, कारण या प्रियामुळेच ती इतक्या मोठ्या संकटात अडकलेली असते ना, आणि त्यामुळेच तिला आता ही जन्मठेपेची शिक्षा झालेली असते. मग तिला जन्मठेपेची शिक्षा झाल्यात म्हटल्यावर ती थोडी ना प्रियाने सुखातने जगून देणार आहे. दुसरीकडे घरात सुभेदारांच्या कुटुंबात सगळेजण खरं तर नाराज असतात. जे काही तन्वीच्या बाबतीत झालेलं आहे, म्हणजेच तन्वी इतक्या खालच्या थराला जाऊन एवढं सगळं करेल असं त्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. तन्वीने आता सुभेदारांचा जो काही मान सन्मान होता तो सगळा काही धुळीस मिळवलेला असतो. त्यामुळे पूर्णाजी ही खूप जास्त नर्वस असते. परंतु घरात सगळ्यांना जेवण बनवून सुद्धा कोणीही जेवायला आलेलं नसतं, म्हणूनच सायलीला सुद्धा आता खूप जास्त वाईट वाटत असतं. सायली विचार करत असते की नाही, आता काही झालं तरीसुद्धा आपण शांत बसून चालणार नाही, घरात सगळ्यांनाच जे आहे ते जेवायला द्यायला हवं. म्हणूनच ती आता स्वतःच्या हाताने पूर्णाजीला भरवते. जेव्हा सायली स्वतःच्या हाताने पूर्णाजीला भरवते ना, तेव्हा पूर्णाजीचे डोळेसुद्धा भरून आलेले असतात. दुसरीकडे प्रिया आता जेलमध्ये गेलेली असते आणि त्यासोबत प्रियाचे हाल कुत्रंसुद्धा खाणार नाही इतके बेकार झालेले असतात. कारण साक्षीने आता ठरवून ठेवलेलंच असतं की या प्रियाला सुखाने जगू द्यायचं नाही आणि म्हणूनच साक्षी आता जेलमध्ये गेलेली असताना ती महाराणी असते. तिथे प्रिया काम करत असते. म्हणजेच आता जेलमध्ये गेल्यावर असंच तर आयतं खाऊ देत नसतात. तसंच प्रियालासुद्धा साफसफाईचं काम दिलेलं असतं आणि प्रिया पूर्णपणे साफसफाईचं काम उत्तमरित्या करत असते. पण तिच्या डोक्यात अनेक विचार सुरू असतात आणि ती म्हणत असते की मला आज जी काही शिक्षा झालेली आहे ना ती अर्जुन सुभेदार आणि त्या सायलीमुळे. मी जेव्हा इथून सुटेन ना तेव्हा त्या दोघांनाही सुखाने जगू देणार नाही हे सुद्धा प्रियाने ठरवलेलं असतं. दुसरीकडे सायलीच्या डोळ्यात आता अक्षरशः पाणी आलेलं असतं, कारण सुभेदार कुटुंब जे काही आहे ते खरं तर खूप जास्त नाराज असतं, पण सायलीने त्या सगळ्यांना आता आपलंसं केलेलं असतं. म्हणजेच आता प्रताप यांनी आधीच सायलीला स्वीकारलेलं असतं, मात्र कल्पना पूर्णाजी यांनी सायलीला स्वीकारलेलं नसतं. म्हणूनच आता पूर्णाजींनासुद्धा त्यांच्या चुकीची जाणीव होते. आतापर्यंत त्या ज्या काही वागल्या होता त्या चुका त्यांना आता कळू लागलेल्या असतात आणि त्यामुळेच सायलीला मनापासून स्वीकारलेलं असतं. प्रताप यांनी आधी तर सायलीला स्वीकारलेलंच असतं, पण आता पूर्णाजींनी सुद्धा आता सायलीला मनापासून स्वीकारल्यामुळे अर्जुनच्या चेहऱ्यावर सुद्धा गोड हसू असतं. कारण सुभेदारांचं कुटुंब आणि त्यासोबत मानसन्मान जपण्याचं काम हे फक्त आणि फक्त सायलीने केलेलं असतं आणि त्यामुळेच अर्जुनला सुद्धा केस लढण्याची हिंमत मिळालेली असते. हे सुद्धा पूर्णाजीने मीडियासमोर म्हटलेलं असतं. त्यामुळे सायलीचं मन जे आहे ते खूप जास्त भरून आलेलं असतं, कारण सुभेदार कुटुंबीय आजपर्यंत कोणीच तिच्याबद्दल चांगलं बोलत नव्हतं, एक प्रताप सोडले तर. पण आता पूर्णाजीसुद्धा सायलीचं कौतुक करतात, त्यामुळे आता सायलीला खूप छान वाटत असतं. तर दुसरीकडे मात्र पूर्णाजी सायलीला म्हणत असतात की तुझं आम्ही ऐकायला पाहिजे होतं, म्हणजेच तू आम्हाला पहिल्यापासून सांगत होतीस की ती प्रिया या घरासाठी योग्य नाही आहे, पण आम्ही तुझं कोणीच ऐकलं नाही. कल्पनाला सुद्धा तिच्या वागण्याचा पश्चाताप होत असतो, कारण तिनेच जबरदस्तीने का होईना सायलीच्या नाकावर टिचूनच तन्वीलाच म्हणजे प्रियाला या घरात आणलेलं असतं. तेव्हाच अर्जुनने सांगितलेलं असतं की बघा तुम्हाला या सगळ्याचा नंतर त्रास होईल आणि आता सगळे काही शब्द कल्पनाला आठवत असतात. पण सायली आपल्या कुटुंबाला अशी दुःखात बघू शकत नसते. सायली आपल्या कुटुंबाला सांगत असते की नाही, आता जे झालंय ना ते आपण विचार करून बसलो तर त्याचा आपल्याला जास्त त्रास होईल. रविराजांच्या घरीसुद्धा खूप जास्त वातावरण गंभीर असेल याचीसुद्धा सायलीला जाणीव असते. आजी म्हणत असतात की तुम्ही दोघांनी मिळून जे काही केलं ना त्यामध्ये मला काही चुकीचं केले असं वाटत नाही. खरं तर रविराजांना हे सगळं आवडलेलं नाही आहे की प्रियाला आपण तुरुंगात टाकले, पण जे योग्य होतं तेच अर्जुन आणि सायलीने केलेलं आहे. त्यामुळे त्या दोघांचाही मला अभिमान आहे असं देखील पूर्णाजी म्हणतात. तर त्याचसोबत प्रताप हे सुद्धा म्हणतात की रविराजला नेमकं काय झालंय या सगळ्या प्रसंगात त्याने खरं तर अर्जुनला समजून घ्यायला हवं होतं, पण या रविराजने जराही समजून न घेता चूक असलेल्या त्या प्रियाला का बरं साथ दिली हेच कळत नसतं या सुभेदार कुटुंबाला. कारण रविराज जे असतात ते खरं तर आता मीडियासमोर काही बोलायला तयार नसतात ना कोणाला काही उत्तर द्यायला तयार नसतात, पण त्यांना अर्जुनचा इतका राग आलेला असतो की प्रियाला तर त्यांनी फसवलेलं असतं. सोबतच रविराजांची जी काही मार्केटमध्ये व्हॅल्यू असते तीसुद्धा आता कमी झालेली असते, कारण स्वतः रविराज हे उत्तम वकील आहेत आणि त्यांना आता या सगळ्याला सामोरं जावं लागत असतं. घरी आल्यावर प्रतिमालासुद्धा ही गोष्ट जेव्हा कळते तेव्हा तिलासुद्धा खूप जास्त मोठा धक्का बसलेला असतो की तन्वीला 7 वर्षाचा तुरुंगवास झाला ही गोष्ट कळल्यानंतर तिलासुद्धा या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो. दुसरीकडे मात्र आता अर्जुन म्हणत असतो की आपण त्याच सगळ्या जुन्या आठवणी घेत बसणार आहोत का? आपण आता आपल्या आयुष्याला नव्याने सुरुवात करायला हवी. प्रियाला तर शिक्षा झालेलीच आहे, त्याचसोबत आता आपण ही अशी तोंड पाडून किती दिवस बसणार आहोत? 7 वर्ष आपण काय अशीच बसणार आहोत का? तिला तर तिच्या चुकीची शिक्षाही मिळणारच आहे, पण आपण कोणती चूक केली आहे जे आपण अशी तोंड पाडून आपला मूड ऑफ करून घालवायचे आहेत? नाही नाही, आपण आपला मूड फ्रेश ठेवायला हवा. आपण आहे ना काम करूया, मस्तपैकी ना आज रात्री गप्पा मारूया, म्हणजे कसं जुन्या आठवणींना उजाळा मिळेल आणि त्याचसोबत गाण्याच्या भेंडासुद्धा होऊन जाऊ देच की, असं आता अर्जुन म्हणतो. त्यावर आता सगळेजण खरं तर या सगळ्यासाठी तयार नसतात, पण सायली जी आहे ती सगळ्यांना तयार करते. कारण सायलीला वाटत असतं की आपलं कुटुंब जे आहे ते खरं तर खूप जास्त स्ट्रेसमध्ये आहे आणि त्यांना बाहेर काढायचं असेल तर त्यांचं लक्ष विचलित करावं लागेल आणि तेव्हाच कुठे जाऊन ती सगळीजणं आपलं ऐकतील असं देखील सायलीला वाटतं. आणि म्हणूनच सायलीने मस्तपैकी रात्रीच्या वेळेला प्लॅनिंग केलेलं असतं नाईट आऊट करायचं आणि त्याचसोबत त्या नाईट आऊटमध्ये गाण्यांच्या भेंड्या आणि बरंच काही. त्याचसाठी तिने रात्रीच्या स्नॅकची सुद्धा चांगलीच दमदार सोय केलेली असते, कारण चैतन्य आणि अर्जुन त्यामध्ये सहभागी असतात आणि त्यांना तर काही ना काही चघळायची सवयच असते. तर हे सगळं बघूनच खरं तर पूर्णाजीच्या डोळ्यातसुद्धा आनंदाश्रू आलेले असतात, कारण त्यांचं जे गोकुळ असतं, घर असतं, ते पुन्हा असं आनंदाने बहरत असतं. इतके दिवस या घरात नुसते तमाशे सुरू होते, पण आता सायली आहे आणि या घरात तन्वी नाही, पण या घराला खरंच घरपण आले हे देखील पूर्णाजींना वाटत असतं आणि पूर्णाजी तसं बोलून देखील दाखवतात.
आज खरंच घर किती सुंदर वाटते, हवं हवंसं वाटते. नाहीतर आधी तन्वी होती ना, तर या घरात राहावंसं सुद्धा वाटायचं नाही. प्रत्येक वेळेला काही ना काही कारणावरून भांडत असायची. हे सगळं काही आता अश्विन ऐकत असतो. अश्विन या सगळ्याचा त्याला खूप जास्त मनस्ताप झालेला असतो, कारण ऑलरेडी प्रिया सोडून गेल्यामुळे तो स्ट्रेसमध्ये असतो. त्यातच आता घरातले सगळं काही सोडून प्रियाचा विचारही करत नाही आहेत याचाच विचार तो करत असतो. कारण घरातली सगळेजणं पार्टी करतायत, एन्जॉय करतायत, हे त्याच्या डोळ्यासमोर हे चित्र उभं राहिलेलं असतं. म्हणूनच त्याला आता या सगळ्यात काहीच बोलायचं नसतं. त्याला मात्र आता जास्त करून प्रियाची खूप जास्त आठवण येत असते. प्रत्येक क्षणाला प्रियासोबत घालवलेले ते क्षण त्याला आठवतात. मग प्रिया खरंच यामध्ये दोषी आहे का ह्याचासुद्धा कुठेतरी तो कालांतराने विचार करत असतो. दुसरीकडे प्रिया जी असते त्याला मात्र आता खूप जास्त राग येत असतो, कारण जी कामं तिने घरात कधीही केलेली नसतात ना, ती कामं आता इथे जेलमध्ये आल्यावर तिला करावी लागत असतात. ती म्हणजे झाडू घ्यायचं आणि पूर्ण परिसर साफ करायचा. त्याच वेळेला तिकडे आता साक्षी आलेली असते आणि साक्षी जी असते ती प्रियाला म्हणत असते की तू एकही शब्द बोलू नकोस, तुझ्या कर्माचे हे भोग आहेत आणि तुला भोगावेच लागणार आहेत. तू मला जशी शिक्षा दिली ना तसा तुला आनंद झाला असेल, पण तू सुद्धा या सगळ्यामध्ये अडकलीस ना, याचा मला सगळ्यात जास्त आनंद झालेला आहे, असं देखील आता ती म्हणू लागते. प्रिया आता खूप अस्वस्थ असते, तर साक्षी तिला म्हणत असते की जशी तू माझी कोर्टात पोलखोल केलीस ना, तर तुला काय वाटतं मी अर्जुनला तुझ्या खऱ्या आयडेंटिटीबद्दल सांगणार नाही का? तू तन्वी नाही तर तू प्रिया आहे आणि तू तर या तन्वी बनून तू सुभेदारांच्या घरात घुसली आहेस, हे मी त्याला सांगणार नाही असं वाटतंय का? तुला काय वाटतं मला जन्मठेपेची शिक्षा झाली याचा अर्थ मी इथेच सडणार? तर हा तुझा गैरसमज आहे. मला ना अर्जुनपर्यंत खबर पोचवायची असेल ना, तर मी इथे जेलमध्ये राहूनसुद्धा त्याच्यापर्यंत ती खबर पोचवू शकते की तू तन्वी नाही आहेस ते. मग बघ तुझं काय होतं ते. 7 वर्षच काय, अजून कोणती शिक्षा तुला भेटते का माझ्यासोबतच तुला इथे जन्मठेप होते हे बघत राहा, पण तुला असं मी सोडणार नाही, असं देखील साक्षी आता प्रियाला बोलत असते. साक्षीने प्रियाला आता हे म्हटल्यानंतर प्रिया खूप जास्त घाबरते, कारण इतके दिवस ती तन्वी म्हणून सुभेदारांच्या घरात आणि त्याचसोबत किल्लेदारांच्या घरातसुद्धा राहत होती आणि जर हे भांडंसुद्धा आता फुटलं तर माझं काही खरं नाही, आपण कोणाचेच राहणार नाही. निदान आता तरी आपली कोणीतरी सुटका करेल, किल्लेदार नाही तर सुभेदार तरी. पण जेव्हा हे भांडं फुटलं तर माझं कोण आहे? कोणीच नाही. मग मला कायम इथे जेलमध्ये सडावं लागेल. ही भीती कुठेतरी प्रियाला आता वाटू लागलेली असते आणि त्यामुळेच प्रिया आता ठरवते की नाही, या साक्षीने सगळं काही सांगायच्या आधी मला इथून बाहेर पडायला हवं आणि म्हणूनच ती तिथून बाहेर पडायचा विचार करत असते. दुसरीकडे सायली आणि अर्जुन बेडरूममध्ये असतात. तर सायली अर्जुनला म्हणत असते की तुम्ही जे काही प्लॅनिंग केलं ना ते मला भयंकर आवडले. म्हणजेच सगळ्यांना तुम्ही जे काही सांगितलं आपण त्याच त्याच गोष्टींमध्ये नको राहिला आणि म्हणूनच सगळीजणं कसे आता ह्या सगळ्याचा त्राण विसरून आता पुढे लागलेले आहेत कामाला. आणि म्हणूनच मलासुद्धा असं वाटतंय की आपणही हेच करायला हवं, म्हणजे कसं सगळं काही व्यवस्थित होईल. घरात खरं तर खूप जास्त वाद आहेत पण ते मिटतील, मी त्याचा प्रयत्न तर नक्कीच करेन, असं देखील ती आता म्हणून त्याला समजावू लागते. आणि आपण एकत्र असताना सुभेदार कुटुंब असं हरणार नाही, आपण नक्कीच आपल्या कुटुंबात पुन्हा तो आनंद आणू, असं देखील सायली अर्जुनला सांगते. तेव्हा अर्जुनला देखील सायलीच्या बोलण्यावर विश्वास वाटू लागतो आणि त्यालासुद्धा कळतं की आपलं कुटुंब जे आहे ते प्रियाच्या अशा जाण्याने हरणार नाही, सायली आपल्या कुटुंबाला उभारी देईल, हे सुद्धा तितकंच खरं आहे हे त्याला माहिती असतं. तर दुसरीकडे प्रिया अस्वस्थ असते. अर्जुनला जर कळलं तर माझं काही खरं नाही, पण आता इथून बाहेर पडण्यासाठी काय आयडिया करू, म्हणूनच ती आता डोक्यात कल्पना करत असते. तिथे असणाऱ्या त्या हवालदार तिला बोलवते आणि ती म्हणत असते की मला सांगा ना की इथून बाहेर मला कसं पडता येईल. त्यावरती हवालदार प्रियाला सांगते की तुला फक्त इथून बाहेर पडायचं असेल ना तर ते हॉस्पिटलमध्येच जायला मिळेल, कारण हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तू एवढंच काय ते बाहेर पडायला मिळतं, नाहीतर या तुरुंगातून सुटका नसते. मग आता प्रिया ठरवते, जर हॉस्पिटलमध्ये जाऊन माझी सुटका होणार असेल तर बरंच आहे ना, स्वतःला काहीतरी इजा करून घ्यायची. मग तिथे काही लाकडं पडलेली असतात, ते लाकूड ती हातात घेते आणि ती स्वतःचा पाय तोडायचा प्रयत्न करणार असते आणि त्या हवालदारला ती म्हणते देखील, पण ती हवालदार तिला सगळ्यासाठी नकार देते आणि म्हणत असते की नाही हं, हे असं करायचं नाही, मी तुला सपोर्ट करणार नाही या सगळ्यासाठी. पण प्रिया कुठे ऐकते, प्रियाला अर्जुनला हे सत्य जाणू द्यायचं नसतं आणि म्हणूनच तिला आता या जेलमधून लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी आधी हॉस्पिटलमध्ये जायचं असतं. त्याचसाठी ती आता त्या हवालदाराचं ऐकायचं न ठरवता स्वतःच्याच पायावर आता जोरजोरात त्या लाकडाने मारून घेते, जेणेकरून तिला त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतील आणि तिकडनं तिला पळ काढता येईल आणि पुन्हा एकदा सुभेदारांच्या घरात जाता येईल. हाच तिचा एक प्लॅन असतो, पण तो प्लॅनसुद्धा आता पूर्णपणे फेल होणार असतो. म्हणजेच तिने जरी स्वतःला पायाला इजा करून घेतलेली असली तरी तिला आता इतका भयंकर त्रास होत असतो की इतका तिचा पाय दुखत असतो. पण त्याच वेळेला आता जेलमध्ये तिला चेक करण्यासाठी डॉक्टरांना बोलवलेलं असतं.
डॉक्टर जेव्हा तिला चेकअप करतात तेव्हा डॉक्टर म्हणतात की पायाला खूप जास्त इजा झालेली आहे, मी काही क्रीम आणि त्याचसोबत काही औषधंसुद्धा लिहून देते, ती तुम्ही वेळच्या वेळी घ्या, म्हणजे कसं तुम्हाला बरं वाटेल. आणि त्याच वेळेला आता तिथे असणारी प्रिया मात्र विचार करते आणि ती म्हणते, म्हणजे मला हॉस्पिटलमध्ये तुम्ही ॲडमिट करणार नाही आहात का? मला खूप दुखतंय हो, खूप त्रास होतोय, या औषधांनी आणि या क्रीमने मला बरं नाही वाटणार. पण त्या डॉक्टर ज्या असतात त्या म्हणत असतात की जेलमध्ये असंच असतं, जे काही उपचार आहेत ना ते जास्त मोठे असतील ना तरच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं, हे काही तुमचं इतकं मोठं झालेलं नाही, यावर आपण क्रीमने आणि औषधाने नक्कीच हा आजार बरा करू शकतो, हे काही जास्त लागलेलं नाही आहे असं देखील डॉक्टर तिला सांगतात. त्यामुळे प्रियाचा हा प्लॅन देखील फेल झालेला असतो. प्रियाला आता जेलमध्येच राहावं लागणार असतो, त्यामुळे पुन्हा एकदा ती डोक्याला हात लावून घेते. दुसरीकडे सुभेदारांच्या घरात आता आनंदाचं वातावरण असतं, कारण सगळ्यांचा मूड ठीक करण्यासाठी आता खरं तर सायलीने सगळ्यांना एकत्र हॉलमध्ये जमवलेलं असतं. अश्विन सोडू ना सगळेजण तिथे जमलेले असतात आणि मस्तपैकी रात्रीच्या वेळी पार्टी एन्जॉय करायचं ठरवतात. सायलीने सगळ्यांसाठी छान असे समोसे केलेले असतात आणि त्यासोबत ज्यूससुद्धा. त्याचमध्ये गाण्याच्या भेंड्या या खूप सुंदर अशा रंगलेल्या असतात. गाण्याच्या भेंड्यामध्ये सगळीजणं खूप सुंदर अशी सुरेल गाणी गातात. पण त्याच वेळेला जेव्हा इथे सायली गाणं गाते ना तेव्हा मात्र पूर्णाची तिचे ते सूर ऐकतच राहते, कारण तिला तर माहितीच असतं सायली किती सुंदर गात असते. सायलीचं तर आता पूर्णाची कौतुकच करत असतात आणि त्याचसोबत सायलीची पूर्णाची मजासुद्धा घेतात आणि म्हणतात की काय भारी गातेस गं, आणि आज आहे ना मी ठरवलंच आहे, आपल्या डोक्यावरचं टेन्शन कमी झालं आहे ना तर आपण ते काय म्हणतात ते नाईट तुम्ही म्हणता ते. त्यावर अर्जुन म्हणतो काय नाईट आऊट मारायचं आहे तुला? तर पूर्णाची म्हणते की हो, मला आज नाईट आऊट मारायचं आहे आणि आपण मस्त गप्पा मारत बसूया. सायलीलासुद्धा तिचं हसरं खेळतं घर पुन्हा मिळालेलं असतं, त्यामुळे तिला खूप जास्त आनंद झालेला असतो. पण आता सायली म्हणते की नको, नाईट आऊट नको मारूया, थोडा वेळ मस्त गप्पा मारूया. त्यासोबत अर्जुनच्या लहानपणीच्या आठवणींचे किस्से पूर्णाची सायलीला सांगत असते, त्यामुळे सायलीला हे ऐकून खूप जास्त आनंद होतो. तर कल्पना आणि प्रताप देखील अजून मजेशीर किस्से अस्मिता आणि अर्जुनच्या लहानपणाचे सांगत असतात. अश्विन मात्र या सगळ्यांना लांबूनच पाहत असतो.
त्याला खरं तर राग येत असतो, कारण हे सगळेजण एकत्रित आहे आणि त्याला विचारतही नाही आहे. त्याला आता किंमतही घरातले देत नसतात, कारण ऑलरेडी तो फक्त आणि फक्त प्रिया प्रिया हेच गुणगान गात असतो. त्याला त्या तन्वीशिवाय दुसरं काहीच दिसत नसतं. म्हणूनच घरात इतर बाकी लोक आनंद साजरा करत असतात, पण तो यांना रागातच पाहत असतो. सायली मात्र सगळ्यांना आनंदात बघून खूप जास्त खुश झालेली असते, कारण तिचं हे गोकुळ तिला पुन्हा एकदा हसतं खेळतं बघायला मिळालेलं असतं. अर्जुनही आता पूर्णाजीची खूप जास्त मजा घेत असतो. त्यावर पूर्णाजीला आता सायली म्हणते की आता पुरे झाली आहे जागरण, कारण पुन्हा एकदा त्रास होतो मग तुम्हाला पूर्णाजी. नाईट आऊट वगैरे काही नाही, मस्त गप्पा मारल्यात आणि आपण पुन्हा एकदा उद्यासुद्धा बसूच ना अशा गप्पा मारायला. आजच्या राहिलेल्या गप्पा उद्या मारूया, पण अशी कोणतीही हयगय केलेली चालणार नाही. वेळेवर झोपायचं, कारण तुमच्या गोळ्यासुद्धा असतात ना. इथे कल्पना म्हणते की बापरे, कोण म्हणते वेळेवर झोपायचं, ही सायली, बापरे तू तर मालकीनच झालीस बाबा आता या घरची. असं बोलून सायलीचं सुद्धा कल्पना कौतुक करते आणि सायली मात्र खूप जास्त हसत असते. या आनंदाला कोणाचीही नजर लागू नये ना, असं हे आता सुभेदार कुटुंब खूप जास्त आनंदात असतं, कारण हे यांचा आनंद इतका असतो की बाकी तो इतर कोणालाही बघवणार नाही. अक्षरशः सायली देवी आईकडे प्रार्थना करते आणि माझं घर हे असंच कायम हसतं खेळतं राहू दे, या माझ्या घराला कोणाचीही आता नजर लागायला नको. प्रियाची तर नाहीच नाही आणि महिपतचीही नाही, कारण आता सायलीला माहिती असतो साक्षी जेलमध्ये गेलेली आहे तर महिपत काही शांत बसणार नाही आणि म्हणूनच ती आता त्याच विचारांमध्ये हरवलेली असते. दुसरीकडे प्रियाच्या पायाला जबरदस्त लागलेलं असतं, पण प्रियाचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. पण प्रियाने आता पुन्हा एकदा त्या हवालदारकडनं तो मोबाईल मिळवलेला असतो आणि ती यावेळेला अश्विनला कॉल करते. अश्विनला कॉल करून, इकडे माझे खूप हाल होत आहेत, मला प्लीज भेटायला ये, साक्षी मला इतकी त्रास देते ना की तुला काय सांगू, माझं कोणीसुद्धा त्यावेळेला ऐकून घेतलं नाही, मी सगळ्यांना सांगत होते पण मला कोणीसुद्धा समजून घेतलं नाही रे अश्विन, तू तरी आहेस ना रे माझ्याबरोबर. अश्विन म्हणतो की काळजी करू नकोस तन्वी, मी कायम तुझ्यासोबतच आहे आणि तुला लवकरात लवकर या सगळ्यातून मी बाहेर काढेन. प्रिया मात्र आता रडकुंडीचं येऊन नाटक करते आणि म्हणते की प्लीज रे अश्विन, मला ना इथेही साक्षी खूप त्रास देते, मला उठता बसता मारते, आतासुद्धा माझ्या पायाला इतकं मारलं आहे ना तिने की मला धड चालताही येत नाही आहे. अश्विनला हे ऐकून धक्काच बसतो. अश्विनला आता प्रियाची खूप जास्त काळजी वाटू लागते. अश्विन प्रियाला म्हणतो की थांब, तू काळजी करू नकोस, मी तुला भेटायला नक्कीच येईन. आणि तो तिला म्हणतो की तू वेळेवर खात पीत जा, कोणतंही टेन्शन घेऊ नकोस, मी तुझी लवकरात लवकर कशी सुटका होईल ना याचा पर्यायसुद्धा बघतो, असं देखील आता अश्विन जो आहे तो प्रियाला म्हणतो. प्रिया म्हणते की बरं ठीक आहे, मग घरातले काय म्हणतायत, ते अजूनही दुःखात आहेत का, ते मला विचारतात तरी आहेत का? अश्विन प्रियाला म्हणतो की कोणालाच काहीच पडलेली नाही आहे, सगळीजणं मस्त घरात पार्टी करतायत, एन्जॉय करतायत, त्यांना तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही आहे. जे काही आहे ना त्याचा त्रास सगळ्यात जास्त मला होतोय, फक्त आणि फक्त मला, असंच तो आता म्हणत असतो. सगळेजण डायनिंग टेबलवर दुसऱ्या दिवशी नाश्ता करायला बसलेली असताना अश्विन म्हणत असतो की तुम्हाला जरी कोणाला माझी तन्वी या घरात नको असेल ना तरीसुद्धा मला माझी तन्वी या घरात हवी आहे आणि त्याचसाठी वाटेल ते प्रयत्न करेन, असं देखील आता अश्विन जो आहे तो म्हणत असतो. त्यामुळे कल्पना आता त्याच्याकडे पाहतच राहते. अर्जुन आता प्रियाच्या सुटकेचा मार्ग कसा बंद करणार आहे आणि त्याचसोबत अश्विनला या सगळ्यातून कुटुंबातील लोक कशा पद्धतीने बाहेर काढतील हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.